नमस्कार, आपण पाहत आहात power marathi news. चला तर जाणून घेऊया आपल्या जिल्ह्यातील स्थानिक घडामोडी.
खेराडे-वांगीत विद्युत मोटारी चोरणारी टोळी जेरबंद, कष्टकरी शेतकऱ्यांना दिलासा, पोलिसांच्या तत्पर कारवाईचे सर्वत्र कौतुक. टेंभू योजनेच्या कॅनॉलवर आणि शेतकऱ्यांच्या शेतातील विहिरीवर बसवलेल्या विद्युत मोटारींची चोरी करणाऱ्या चोर टोळीचा छडा लावण्यात कडेगाव पोलिसांना मोठे यश मिळाले आहे. या कारवाईत पोलिसांनी तब्बल 17 विद्युत मोटारी, केबलसह 2 दुचाकी असा 1,61,300 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला असून मुख्य संशयित यश अजित माने, वय 18, राहणार चितळी, तालुका खटाव, जिल्हा सातारा यास अटक करण्यात आली आहे. त्याच्यासह 3 अल्पवयीन साथीदारांचा समावेश असल्याचे पोलीस तपासात स्पष्ट झाले आहे. खेराडे-वांगी परिसरात गडकरी मळा ते म्हासुर्णे या टेंभू कालव्याच्या बाजूला गेल्या काही दिवसात शेतकऱ्यांच्या इलेक्ट्रिक मोटारी चोरीच्या घटना घडत होत्या. या संदर्भात शेतकरी सुरेश कृष्णा सूर्यवंशी, राहणार खेराडे-वांगी यांनी कडेगाव पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. तक्रारीनंतर सहाय्यक निरीक्षक गणेश कोकाटे यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथक तयार करण्यात आले. तपासादरम्यान पोलिसांनी यश माने यास ताब्यात घेऊन कसून चौकशी केली असता त्यांनी विद्युत मोटारी व केबल चोरी केल्याची कबुली दिली. त्यानुसार पोलिसांनी संबंधित ठिकाणाहून मुद्देमाल जप्त करून आरोपीला अटक केली. ही कारवाई पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. कारवाईत सहाय्यक निरीक्षक गणेश कोकाटे, सहाय्यक उपनिरीक्षक उदयसिंह देशमुख, चंद्रकांत कारंडे, ज्योतिराम पवार, पुंडलिक कुंभार, अमोल जाधव, सागर निकम, लियाकत शेख व करण परदेशी, अजित पाटील यांनी विशेष परिश्रम घेतले. या कारवाईमुळेच शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंद पसरला असून कष्टकरी शेतकरी वर्गातून कडेगाव पोलिसांचे कौतुक होत आहे. गावकऱ्यांनी पोलिसांच्या दक्षतेचे आणि तत्परतेचे मनपूर्वक अभिनंदन केले. नूतन कडेगावचे पोलीस स्टेशनचे API Ganesh Kokate यांनी पदभार स्वीकारला असून त्यांनी केलेल्या धडाकेबाज कारवाईमुळे अवैध धंदेवाल्यांचे धाबे दणाणलेत. त्यांच्या या धडाकेबाज कारवाईमुळे शेतकऱ्यांचे नुकसान थांबवण्यात पोलिसांचे योगदान उल्लेखनीय समजले जात आहे. समाजातील प्रामाणिक सेवक म्हणून त्यांनी पुन्हा एकदा विश्वास जिंकलाय, अशी भावना कडेगाव परिसरातील ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे. Special report, power marathi news. आपला जिल्हा, आपली power, power marathi news network. एकच नजर, चौफेर खबर.
पुन्हा भेटूया अशाच आणखी एका खास बातमीसोबत. आपला जिल्हा, आपली पॉवर, power marathi news. एकच नजर, चौफेर खबर. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.